कुख्यात डॉन अबू सालेमला नाशिकरोड कारागृहातून मध्यरात्री हलवण्यात आलेलं आहे. अबू सालेमला कडेकोट बंदोबस्तात देशातल्या एका मोठ्या शहरात नेण्यात आलंय. त्यामुळे नाशिकच्या रेल्वे स्टेशनसह जेल रोड परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. अबू सालेम हा mumbai साखळी बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी आहे. सालेमला उद्या महत्त्वपूर्ण सुनावणीसाठी कोर्टात हजर केलं जाणार आहे. नाशिकरोड कारागृहातील अंडा सेलमध्ये अबू सालेमचा महिन्याभरापासून मुक्काम होता. तळोजा कारागृहातून सुरक्षेच्या कारणासाठी अबू सालेमला नाशिकच्या जेलमध्ये आणलं होतं. अबू सालेमच्या निर्विघ्न प्रवासासाठी Black Cat commando, jail police, Maharashtra police, आरपीएफचे शेकडो जवान तैनात होते. अबू सालेमसह पोलिसांच्या रेल्वे स्टेशनवरील एंट्रीनं रेल्वे प्रवासीही हादरले. आपली हत्या केली जाईल अशी आरोपी अबू सालेमला भीती आहे. थेट या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, अभूतपूर्व अशी ही सुरक्षा व्यवस्था आणि त्याची दृश्य आता आपण पाहिलेली आहे. आता नाशिकमधनं तर अबू सालेमला हलवण्यात आलेला आहे, मात्र त्याला हलवण्यासाठीचा हा इतका कडेकोट बंदोबस्त होता, काय नेमकी त्याबाबतची माहिती आहे आणि कुठल्या ठिकाणी सुनावणीसाठी म्हणून नेलं गेलेलं आहे त्याबाबत काही स्पष्टता आहे का?
खरं तर abu salem हा बॉम्बस्फोटात, साखळी बॉम्बस्फोटातील महत्त्वपूर्ण आरोपी आहे आणि त्याच्यावर अनेक दिवसांपासून याविषयीच्या केसेस सुरू आहे. या साखळी बॉम्बस्फोटातल्या अनेक केसेस आहेत, या संदर्भातच त्याला नेण्यात आलं असावं असा एक कयास आहे. खरं तर काही बॉम्बस्फोट वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये सुद्धा घडलेले होते, त्यामुळे त्याच्याशी सुद्धा त्याचा संबंध असू शकतो आणि त्याच संबंधातून त्याला नेलं गेलं असावं. कारण बऱ्याचशा जर आपण बघितल्या तर सुनावणी किंवा साक्ष जी असते ती बऱ्याचशा वेळेस व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने होते. महत्त्वपूर्ण खटले हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने साक्षी केल्या जातात, सुनावणी केली जाते. मात्र या ठिकाणी अबू सालेमला प्रत्यक्ष नेण्याची कवायत ही पोलिसांनी केलेली आहे. एका अर्थानं ही खूप मोठा धोका त्यांनी पत्करलेला आहे, कारण न्यायालयाने कदाचित त्याला हजर करावं असं म्हटलेलं असेल. जर आपण बघितलं, महिनाभरापूर्वीच त्याला तळोजा कारागृहातून नाशिकमध्ये आणण्यात आलं होतं आणि नाशिकच्या कारागृहातील अंडा सेलमध्ये त्याला ठेवण्यात आलं होतं. त्याला त्याची हत्या होईल अशी भीती आहे आणि तसे पुरावेही कारागृह प्रशासनाला मिळाले, त्यामुळे त्याची सुरक्षा अधिक कडेकोट या ठिकाणी करण्यासाठी त्याला नाशिकच्या अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि धोका पत्करून त्याला पुन्हा बाहेर काढण्यात आलं. रात्री म्हणजे काल संध्याकाळी 5 वाजेपासून ही सर्व तयारीला सुरुवात झालेली होती. कारागृह प्रशासन, पोलीस यांचा सर्वांचा समन्वय काल दिवसभर सुरू होता आणि रात्री मध्यरात्री उशिरा कुणालाही समजू नये यासाठी त्याला बाहेर काढण्यात आलं. विशेष अशी बोगी ही रेल्वे प्रशासनाकडून हायर करण्यात आली होती. त्याच्या पूर्ण बोगीमध्ये पूर्ण सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली होती. बॉम्ब स्क्वॉडने प्लॅटफॉर्म चेक करण्यात आले, रेल्वेच्या बोगी चेक करण्यात आल्या, आजूबाजूच्या प्रवाशांना पूर्णपणे बाजूला करण्यात आलं आणि अशा कडेकोट व्यवस्थेमध्ये अबू सालेमला आता रवाना करण्यात आलेला आहे. मध्यरात्री 3-3:30च्या सुमारास त्याला रवाना करण्यात आलं. संपूर्ण फौजफाटा हा जवळजवळ 5 वाजेपर्यंत या ठिकाणी उभा होता. एकूणच अबू सालेमची सुरक्षा ही महत्त्वाची होती आणि त्याचा खटला, ज्या खटल्याला तो हजर राहणार आहे तेही महत्त्वाचं होतं. त्यामुळे संपूर्ण काळजी ही सर्व पोलीस यंत्रणेनं आपल्याला या ठिकाणी घेतलेली दिसून येते. मात्र एकूणच आता अबू सालेमला हजर केल्यानंतर त्याच्या कोर्टामध्ये काय होतं, त्याला शिक्षा सुनावली जाते का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं.
नक्कीच या सगळ्याबाबतचे अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.